एक बाई आली दुपारच्या वेळेला, रात्रीची कथा असल्यामुळे दुपारी एक दीड वाजता जवळजवळ ती बाई अर्धा तास रडत होती. एकुलता एक मुलगा, एक मुलगी, त्या मुलीचं लग्न झालेलं, पण त्या मुलाचे वडील, मुलगा एक अठरा एकोणावीस वर्षाचा असतानाच वडील निघून गेलेले. दुपारच्या वेळेला ती आई आली, अर्धा तास रडत होती. सध्याच्या काळात ते गेम निघालेत पा मोबाईलवरती, तरुण मंडळी खेळतात, बरेच मुलं घराची घरं उद्ध्वस्त झालेत त्यानं, पण आपण काय ते सोडलं नाही अजून. ज्यांना जमतं त्यांना जमतं. लोक शिकलेले जे आहेत सिटीमध्ये, शहरातले, पुणे मुंबई या ठिकाणचे लोक, त्यांचा बिझनेस व्यवसाय चालू येतो. पण आपल्यासारखे गोरगरीब काही पाहा ना तुम्ही मोबाईलवरती, टी व्हीवरती अगदी थोडीशी आपल्याला काहीतरी ॲडव्हर्टाईज दाखवणार आणि ते आपण पाहणार आणि आपले पोरं त्याच्या नादी लागतात. पन्नास पन्नास एकर जमीन, पंचवीस पंचवीस एकर जमीन उद्ध्वस्त केली, घराची घरं उद्ध्वस्त झालेत. ते खेळत असताना त्यावेळेला त्याची जवळजवळ पंधरा ते वीस लाखाची प्रॉपर्टी वाया गेली. त्या बाईनं लोकांचे कामं करून त्या पोराला फोर व्हीलर गाडी घेऊन दिली होती. फोर व्हीलर गाडी घेऊन दिली, पण ती गाडीसुद्धा विकावं लागली. शेवटी ते घरसुद्धा गहाण ठेवावं लागलं, विकावं लागलं. आणि परत ती बाई आज रोजानं काम केलं तरच संध्याकाळी पोटभर जेवण करू शकते. चोवीस तास रडते आणि एकुलता एक मुलगा आईला धमकी देतोय, तू काहीतरी कर, हे लोकांचे पैसे कर्ज झाले पंधरा लाख रुपये, हे पैसे लोकांचे फेडावं लागतील, पैसे देऊन टाकावं लागतील, आणि हे पैसे देणं नाही झालं तर माझ्या जीवाचं मी काही करून घेईल, आत्महत्या करेल. ती म्हातारी सांगत होती, ताई अहो पैसे किती लोकांचे असले तरी शेवटपर्यंत मरेपर्यंत मी काम करून पैसे फेडू लागल, पण माझ्या एकुलता एक मुलानं जीवाचं बरं वाईट केलं तर काय करावं, मी कोणाच्या तोंडाकडं पाहावं. हे अंतकरण कसं सध्याच्या काळात तरुण मंडळीच्या लक्षात येत नाही हेच कळत नाही. अहो निस्वार्थ म्हणून आपल्यावरती प्रेम करतात, म्हातारपण त्यांचं सुखात जावं म्हणून तर त्यांनी आपल्याला जन्म दिलाय, आनंदात त्यांना म्हातारपणी सांभाळावं म्हणून ते आपला आयुष्यभर सांभाळ चांगला करतात, प्रॉपर्टी कमवून ठेवतात. आणि शेवटी सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत जर त्यांना मरेपर्यंत कष्टच करावं लागत असतील, अशा आईवडिलांनी लेकराला नाही जन्म दिलेला पुरला. त्या लोक चार दिवस नावं ठेवतील, महिनाभर, दोन वर्ष, दहा वर्ष नाव ठेवतील, पण नंतर शांत बसतील. पण माणसाला दुःख तर वाटणार नाही, वाईट तर वाटणार नाही.